करतात आणि मग पूजा करतात. पहिलं यज्ञामध्ये गायी मारल्या आणि खाल्ल्या आणि आता गोमाता की जय म्हणतात. बुद्धाला विरोध केला आणि मग अवतार मानलं. रामाला विरोध केला, परशुरामाने विरोध केला रामाला आणि आता जयराम श्रीराम म्हणू लागलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, एकही पंडित महाराष्ट्रामध्ये मिळाला नाही आणि आता जय शिवाजी म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा किती छळ केला ते तुम्हाला माहिती आहे आणि आता बाबासाहेबांची पूजा करायला लागतात शंकराचार्यापासून. हे ओळखा तुम्ही, हे कारस्थान कोणतं आहे? या शेतकरी, कष्टकरी, कुणबी, तेली, माळी, बौद्ध, मुस्लिम या बहुजन समाजाला गाडण्याचं हे कारस्थान आहे. यांच्या या अंधश्रद्धांमध्ये आणि देवधर्माच्या मायाजाळात तुम्ही येऊ नका, हे लक्षात ठेवा. शिवाजी महाराजांचं असं एक धोरण नव्हतं आणि त्यासाठी हे लक्षात ठेवा की बुद्धांनी, शिवाजी महाराजांनी नंतर हा समाज वर उचलण्यासाठी लढा दिला. शिवाजी महाराजांनंतर इंग्रज आले. इंग्रजांनी सुद्धा आपण दिसलो नसतो, हे शिकलेली मुलं दिसतात आपली. इंग्रज आले नसते तर दिसलो नसतो, कारण शिक्षणाचा अधिकार जो होता तो फक्त ब्राह्मणांना होता. ब्राह्मणांच्या स्त्रियांना सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता. ब्राह्मणांच्या स्त्रियांना, महात्मा फुले शिकायला लागले तर त्यांच्याच कुलकर्णी नावाच्या ब्राह्मणाने त्यांच्या बापाकडे कंप्लेंट केली, म्हणे मुलगा बिघडतो, धर्म बुडतो. बापानी महात्मा फुलेंना कॉलेजमधून, शाळेमधून काढलं आणि एका मुस्लिम आणि एका ख्रिश्चन विद्वानांच्या आग्रहामुळे पुन्हा टाकलं, म्हणून महात्मा फुले दिसले. हे लक्षात ठेवा. शिक्षण तुम्हाला घेऊ द्यायचं नाही आणि शिक्षणही घेतलं तर ती सुविद्या नसेल, ती कुविद्या असेल. कुविद्या कशी? तर ती अंधश्रद्धेच्या गटारामध्ये मलिन झालेली अशी विद्या. अंधश्रद्धा कशी? एक डॉक्टर माझी वहिनी रस्त्यात भेटली, चांगली प्रोफेसर आहे मोठ्या पदावर, आणि नवरा बायको आम्ही जात होतो, नवरा बायको म्हणे मला मुद्दाम म्हणते, देशमुख साहेब मी देवळातून आले, मुद्दाम सांगते देवळातून आले. मी म्हटलं वहिनी देवाला काय मागितलं? हेच मागितलं ना, हे देवा माझा दवाखाना चांगला चालू दे. आणि दवाखाना चांगला चालन केव्हा? जास्तीत जास्त लोक बीमार पडले तेव्हा. हेच मागितलं का? आणि देवानी लोकांना बिमारच पाडलं नाही तर दवाखाना चालेल का?
तू तर असं म्हटलं पाहिजे की हे देवा, हा बिमार पडला ना, तू कसा नेतो तर पाहतो, चॅलेंज आहे, इंजेक्शन देते. हिंमत पाहिजे. पण यांचं नॉलेज कमी पडतं. मग हे देवाच्या नावाने ईश्वराची कृपा असेल तर अरे तू कशासाठी आहेस? मग ईश्वराकडेच नेलं असतं, तुझ्याकडे स्वाती कशाला आणलं? तुझं नॉलेज कमी पडतंय आणि म्हणून तुम्ही बोंबा मारता देवाच्या नावाने. हा देव हा देवाने माणूस निर्माण केला नाही. वस्तुस्थिती अशी आहे की माणसानंच देव निर्माण केला. तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही विचार करा, तुम्ही विचार करा हे मी सांगितलेलं आहे. माझा आग्रह नाही, माझा आग्रह नाही, परंतु देशमुख नावावर जाऊ नका. एका अतिशय गरीब कष्टकरी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि विद्येची कास धरल्यामुळे आज आम्ही सगळे कुटुंबाच्या कुटुंबात 50-60 हजार सगळ्यांची सॅलरी धरली तर येते. असं काही शिक्षण विद्या देवबापा करत बसलो असतो तर एखाद्या शेतामध्ये कोणाच्या म्हशी चारत बसलो असतो. आम्ही प्रतिष्ठा मिळवण्यासाठी पंढरीला जातो आणि गावात पंक्ती उठवतो. तोच पैसा मुलाच्या शिक्षणावर खर्च करीत नाही, त्याला ट्युशन लावत नाही, त्याचं चांगलं पुस्तक त्याला घेऊन देत नाही. आम्हाला प्रश्न पडतो की आमचे हे 33 कोटी देव आम्ही कुणबी दिली माळी, हे 33 कोटी देवाची पूजा करतोय आणि हा आमचा बौद्ध समाज, हा बौद्ध समाज पुढे गेला, खूप पुढे नाही गेला पण पुढे गेला सगळे मान्य करतात. हा पुढे गेला हे सगळे मान्य करतात. बौद्ध सुधारले, प्रगत झाले, खूप नाही गेलेत, पुष्कळ मागे आहेत अजून, पण इतरांच्या मानाने, कुणबी तेली वगैरे मराठ्यांच्या मानाने पुढे गेलेत ते. पण ते पुढे का गेले याचा विचार नाही करत आम्ही. अहो या बौद्धांनी हे 33 कोटी देव सोडून दिले, तो यांचं तर वाटोळं व्हायला पाहिजे होतं, पण ते पुढे गेलेत. अरे कोणता त्यांचा पावरबाज महापुरुष होता, त्यांचं ऐकल्यामुळे ते पुढे गेले, याचा विचार करा. आणि ते पावरबाज महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्या शिक्षणाला मराठ्या कुणब्यांचा राजा छत्रपती शाहू महाराज यांनी मदत केली. हे बाबासाहेब महापुरुष ज्यांच्या शिक्षणाला आमच्या राजाची मदत झाली, ते जागतिक कीर्तीचे महापुरुष झालेत, याचा आम्हालाही अभिमान पाहिजे. परंतु इथल्या उच्च वर्गाने बाबासाहेबांबद्दल आमच्या मनामध्ये आकस निर्माण केलाय, तिरस्कार निर्माण केलाय. कारण आम्ही एक होऊ नयेत, आम्ही सगळ्या जातीतले लोक एक होऊ नयेत, आणि एक झालो तर ते दिल्लीची सत्ता आम्ही आपल्या मनासारखे तिथे कायदे करू शकू, हे होऊ नये यासाठी हे कारस्थान आहे.
हे आपण ओळखा आणि या दृष्टीनं आज आपल्याला हे शिक्षण मिळू नये ह्यासाठी सुद्धा प्रयत्न होतात आणि जैसे थे स्थिती कायम राहावी अशी परिस्थिती निर्माण होते. इथे समाज परिवर्तन नको आहे, आहे तसंच ठेवा. ईश्वराची कृपा, देवाची करणी, नारळात पाणी. मुलगा नापास का झाला तर कुंडलीत शनीचा चक्कर होता, नमका ग्रह कसा फत्राचा चक्कर, अभ्यास नाही केला म्हणून नापास झाला. अशा तऱ्हेच आम्हाला सांगण्यात येतं, जैसे थे स्थिती राहावी, समाज परिवर्तन आम्हाला पाहिजे आहे. आणि एवढा मुद्दा सांगून मला वाटतं मी माझं महाराजांच्या संमतीनं संपवतो, कारण उद्याही बोलायचं आहे, परवाही बोलायचं आहे. लक्षात ठेवा, समाज सेवा आणि समाज परिवर्तन याच्यामध्ये फरक आहे. आम्हाला समाज परिवर्तन पाहिजे आहे. समाजसेवा म्हणजे एखाद्या इमारतीला आग लागली तर ती विझवणं ही समाजसेवा आहे. पण एक म्हणतो अरे थांबा, हा थांबा म्हणतो, तूच नाही लावलेली का आग? अरे नाही नाही थांबा, तुम्ही आग विझवता पण ते आग लावणारे तिथे लपून बसले आहेत, त्यांना पकडा. आग विझवणं समाजसेवा आहे, आग लावणारे पकडणं हे समाज परिवर्तन आहे. पण ज्यांना आग लावणारे पकडायचे नाहीत ते आग विझवण्याच्या समाजसेवेच्या गोष्टी करतात. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं समाजसेवा आहे, परंतु या कष्टकरी शेतकरी वर्गाला कर्ज घेण्याची पाळीच येणार नाही अशी त्याची स्थिती सुधारणं हे समाज परिवर्तन आहे. बेकाराला नोकऱ्या देणं ही समाजसेवा आहे, परंतु या देशात कोणाचाही मुलगा बेकार राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण करणं हे समाज परिवर्तन आहे. भिकाऱ्याला भीक देणं समाजसेवा आहे. पुण्याचं काम म्हणत असाल तर म्हणा, कोणी शिकवलं असेल तुम्हाला तर, पण भिकाऱ्याला भीक देणं ही समाजसेवा आहे. परंतु या देशामध्ये कोणालाही भीक मागण्याची पाळी येणार नाही अशी त्याची स्थिती सुधारणं हे समाज परिवर्तन आहे, जे शिवाजी महाराजांना हवं होतं, जे स्वामी विवेकानंदांना हवं होतं, जे शुकदास महाराजांना हवं आहे, जे आपल्यालाही हवं असावं असं मला वाटतं. आणि इथं मी माझं संपवतो. काही चुकलं असेल, कुठं दुखलं असेल.